पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन मोदी यांच्यावर आधारित कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AIद्वारे तयार केलेल्या व्हिडिओच्या निषेधार्थ चंद्रपूर शहरात भाजपने आंदोलन केले. यावेळी भाजपने राहुल गांधी यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्यात. हा व्हिडिओ बिहार काँग्रेसने 2 दिवसांपूर्वी एक्सवर पोस्ट केला होता. त्यात पंतप्रधान मोदींच्या आई स्वप्नात येऊन त्यांना राजकारणात अजून किती घसरणार असा सवाल करताना दाखवण्यात आले आहे. या अपमानास्पद टीकेचा निषेध करण्यासाठी भाजप आणि महिला मोर्चाने चंद्रपूर शहरातील जटपुरा गेटजवळ तीव्र आंदोलन केले. केवळ तोंडी टीकाच नाही, तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून विविध चित्र आणि व्हिडिओ तयार करून मोदी यांची बदनामी आणि त्यांच्या दिवंगत मातोश्रींचा अपमान केला जात असल्याचा आरोप या आंदोलनात करण्यात आला. हे आंदोलन भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा छबू वैरागडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या आंदोलनात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
विचित्र काही लोकांनी बिहारमध्ये काँग्रेसच्या लोकांनी AI video हा पब्लिक व्हायरल केलेला आहे. हे विचित्र काहीतरी व्हायरल करील आणि हा महिलांचा अपमान करील, हे आम्ही महिला मोर्चा सहन करणार नाही. आज सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आईचा व्हिडिओ हा व्हायरल केला. 140 कोटी भारताची लोकसंख्या माननीय सन्माननीय मोदीजी साहेब यांच्या सोबत आहे. हे त्यांचं काही, त्यांना काही काम धंदे नाही आहे. आता काँग्रेस कुठंतरी कमी पडत आहे. सर्व महिला, सर्व महिला मोर्चा, सर्व महिला मोर्चाचे पदाधिकारी हे अपमानित हे सहन करणार नाही. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चातर्फे आम्ही राहुल गांधीचा निषेध करतो.